आम्ही चळवळीतील कार्यकर्ते निवडणुका कधीही लागल्या तरी आम्ही तयारच विरोधकांना माजी आमदार राजेंद्र राऊतांचा इशारा येणाऱ्या चार पाच महिन्यांमध्ये बार्शी तालुक्यात पुन्हा एकदा निवडणुकांचा रणसंग्राम पाहायला मिळणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती अशा विविध निवडणुका बार्शी तालुक्यात लागणार आहेत या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी आम्ही चळवतील कार्यकर्ते असून निवडणूक कधीही लागली तरी सतर्कच असतो थोडा अपघात विधानसभेत झाला त्यामुळे कुणीही काहीही समजून घेऊ नये विधानसभा निवडणुकीमध्ये राहिलेल्या काही त्रुटी दूर करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळू असा विश्वास माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केला आहे माहिती असल्यामुळे सर्व पक्षांच्या पक्षश्रेष्ठींना विचारात घेऊनच पुढच्या निवडणुका लढवणार आहोत असेही माजी आमदार राजन राऊत यांनी सांगितले आहे आता कृषी उत्पन्न बाजार समिती नगरपालिका पंचायत समिती या सगळ्याच निवडणुका येणाऱ्या एक चार महिन्यामध्ये या सगळ्या निवडणुका पार पाडत आहेत आणि आम्ही सुरुवातीपासूनच या ठिकाणी आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी चळवळीतले कार्य करते त्यामुळं तुम्हाला काही विशेष वाटून देऊ नका की आम्ही उद्या जरी निवडणूक लागली तरी सज्ज असतो कारण आम्ही सातत्यानं सतर्क असलेले कार्यकर्ते आहोत त्यामुळं सामाजिक कार्य कार्यामध्ये सातत्यानं वाहून स्वतःला घेणारी आम्ही माणसं आहोत त्यामुळे या निवडणुका दरवर्षी येतात जातात त्यामुळं कुठलीही निवडणूक आली त्याला सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य असते निश्चितपणे येणाऱ्या सगळ्या निवडणुका अत्यंत घोघित असं यश त्या ठिकाणी आम्ही संपादन करणार आहोत थोडा एक अपघात झाला आम्हाला विधानसभेच्या निमित्ताने परंतु त्या झालेल्या काही थोड्या आमच्याकडनं पण काही त्रुटी राहिल्या असतील त्यामध्ये निश्चितपणानं आम्ही सुधारणा करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका त्या ठिकाणी विजय खेचून आहोत कोणत्या माध्यमातून युती पक्ष सर्वांची बैठक घेऊ शेवटी महायुती आहे आणि या मायुतीच्या माध्यमातून सर्व पक्षश्रेष्ठींचं मार्गदर्शन घेऊन सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही सर्व सर्व निवडणुका लढू